यासाठी केला होता अट्टहास. आता निश्चिंतीने पावलो जावा.
केवट दिवस गोड भावा, केवट दिवस गोड भावा, स्थितीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
कृष्ण कृष्ण कुंतलिया धावा कुंतलिया धावा. कृष्ण कुंतलिया धावा.
कुंतलिया धावा रे कुंतलिया धावा कुंतलिया आ गोड व्हावा. आता मी चिंतिने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. तव तो कवाटे झाली वेचाचे नाम मंगळाचे तिन्ही गुणे. आता मी चिंतिने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. तुका म्हणे मुक्तीत परनिली नोवरी, आता दिवस चारी खेळी मेळी. आता मी चिंतिने पावलो विसावा, खुंटलिया हा आवाज खुंटलिया धावा तृष्णेचिया. समचरण सरोजं सान्नलीलांबुदाभं जगननीतपाणिं मंडनं मंडनानं. तरुण तुलसीमालां कंधरं कंजनेत्रं सदैधवलहासं विठ्ठलं चिंतयामि.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संताची जाणता कृपा
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची अत्यंत कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका शुक्लां ब्रह्म विचार सार परमा मध्यम जगद्व्यापिनी विना पुस्तकधारिणी अभयदां जड्यांधकारापहा हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिं प्रदा शारदां महायोगचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्तचोर प्रभू, जय जय माखन चोर. हृदयांते केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारून. आता याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आता मी चिंतिने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची या. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त सर्व चिंतन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग त्याची यावर भूतलावर जन्माला आलेला गरजू. आवाज येते का तुम्हाला? आवाज येते? विनोद दादा, जालिंदर दादा, दोन मुली सीमाताई, रुक्मिणीताई आणि नातू विकी आणि नाती तनुश्रीताई या सर्व परिवारानं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्यानिमित्तानं ही कीर्तनाची सेवा पाटलांनी फोन केला आणि तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा हा योग या ठिकाणी आलेला आहे. त्यानिमित्तानं मृदंगाचार्य महाराज, पेटी मास्तर महाराज, गायनाचार्य महाराज मंडळी मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या सर्वांच्या चरणी विनम्र अभिवादन. आणि आपले बालयोगी बाबाई या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्याही चरणी नतमस्तक आणि सेवेला सुरुवात. विठाला विठाला. सेवेकरता निवडलेला अभंग तुकोबारायांचा आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजच्या अभंगामध्ये सांगतात, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. मी जीवनामध्ये जो अट्टहास केला तो या दिवसासाठी केला. कोणत्या दिवसासाठी? शेवटचा दिवस गोड व्हावा. आता शेवट आयुष्याचा का शेवट जन्म मरणाचा का शेवट साधनेचा? मरण हा शेवट नाही. आता मेलं तर दुसऱ्या जन्मात जावं लागतं. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम यह संसारे खल दुस्तारे कृपया पारे पाहे मुरारे भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. पुन्हा जन्माला येणं पुन्हा मरणं हे जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत आपला शेवट गोड झालेला नाही. शेवट गोड होणं म्हणजे काय? जगाच्या मालकाला प्राप्त करणं म्हणजे शेवट गोड होणं, बरोबर आहे. आणि महाराज म्हणतात त्या जगाच्या मालकाची आणि माझी भेट झाली आणि माझा शेवट गोड झाला आणि शेवट गोड झाल्यामुळे मी निश्चिंत झालो. आता आणि चिंतिने पावलो विसावा, कुंटलिया धावा तृष्णेची या.
खुंटणे म्हणजे थांबणे, धावा म्हणजे पळापळ आणि तृष्णा म्हणजे तहान. आता आमच्या जीवनात कोणती तहान शिल्लक राहिलेली नाही. हा, आपल्या प्रत्येकाच्या जीवनात तहान आहे, कुणाला ना कुणाला कशाची ना कशाची तहान आहे. तहान संपत नाही तोपर्यंत माणूस दरिद्री असतो. कोवा दरिद्रो ही विशाल तृष्णा, ज्याची तहान संपत नाही त्याला दरिद्री म्हणतात बरं का. महाराज म्हणले खुंटलिया धावा तृष्णेची या. आता आमच्या जीवनात कोणती तहान शिल्लक राहिलेली नाही. कवतू कवाटे झाली यावेचाचे नाममंगळाचे तेने गुणे. भगवंताच्या मंगल नामानं एवढी मोठी क्रांती केली. काय क्रांती केली ऐका, ज्या मुक्तीसाठी लोक रात्रंदिवस धडपड करतात ती मुक्ती आमची नोवरी झाली. तुका म्हणे मुक्ती पर नेली नोवरी, आता दिवस चारी खेळी मेळी. चारी दिवस खेळी मेळी याचा अर्थ चारही मुक्ती आम्हाला खेळण्यासाठी सुखकर झाल्या. देवाची द्वारी बोला वा क्षणभरी तेने मुक्ती चारी, तसा आता दिवस चारी खेळी मेळी. बरोबर आहे. मुक्ती बरोबर लग्न झालं की टेन्शन घेण्याचं काम नाही. बायको तहसीलदार असावी आणि वाळूचं टिपर असावं, ताण घ्यायचं काम आहे का? सांगा, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. तसं मुक्ती बरोबर एकदा लग्न लागलं की महाराज म्हणले आम्हाला टेन्शन घेण्याचं काही काम राहिलेलं नाही. आता निश्चिंतीने पावलो विसावा खुंटलिया धावा तृष्णेची या, असा अभंगाचा सरळ अर्थ आहे. विठाला विठाला. सज्जन हो, प्रत्येक माणसाच्या जीवनातले दोन दिवस महत्वाचे असतात. एक येण्याचा दिवस आणि दुसरा जाण्याचा दिवस. ज्याला येण्याचा दिवस मिळतो, माझ्याकडे लक्ष द्या, त्याला जाण्याचा दिवस मिळत असतो. हा, ज्याचं बारसं झालं त्याचं तेरसं होणार आहे. आया है सो जाएगा. राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ गया कोई बांध गया जंजीर. महाराज म्हणले येत नाही उरो आले अवतार, ए रते पामर जीव किती. अवतारांना सुद्धा अवतार कार्य संपून जावं लागलेलं आहे. भजनी मंडळी, अवतारांना जावं लागलं, मग अवतावरल्याला वेळ लागणार आहे का? उपजलिया पिंडा मरण सांगाते, मरते उपजते सवेची ते, जन्म आले बाळ त्याची वाट पाहे काळ. वासांशी जीर्णानी यथा विहाय नवान गृह्णाते नरोपराणी, तथा शरीराय विहाय जीर्णान अन्यानी संयाती नवानी देही. जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेडीजे. जीर्ण झालेलं कापड आपण जसं टाकून देतो आणि नूतन वस्त्र परिधान करतो, तसं आत्मा जीर्ण झालेलं शरीर सोडतो आणि नूतन शरीरामध्ये प्रवेश करतो. हा, बोलत चला खालची मंडळी. आता आपण जसे कपडे बदलतो आत्मा तसं शरीर बदलतो. हा, आता हा माझा कीर्तनाचा ड्रेस आहे, मग झोपायचा असल्यावर मी असा झोपतो का? बोल नाही. झोपायचा असेल तर नाईट पॅन्ट, टी शर्ट, लुंगी, तो ड्रेस वेगळा. कीर्तनाचा ड्रेस वेगळा, आराम करायचा ड्रेस वेगळा. फिरायला जायचं असेल सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला तो तो ड्रेस वेगळा. भात लावायचा ड्रेस हा तो पुन्हा घरी आणायचाच नाही, बरोबर आहे. भात लावायचा ड्रेस वेगळा, पाहुण्याकडे जायचा ड्रेस वेगळा, लांबच्या पाहुण्याकडे जायचा ड्रेस वेगळा, सासूरवाडीला जायचा ड्रेस वेगळा, मुलगी पाहायला जायचं असेल तर बुट एकाचे, दोऱ्या एकाच्या, सॉक्स एकाचे, गाडी एकाची, पेट्रोल उधारीचं आहे की नाही, अशा तडजोड करून जावं लागत असतं. बघा, एकच माणूस अनेक कपड्यामध्ये आपल्याला जसा पाहायला मिळतो तसं एक आत्मा हे शरीर सोडल्यावर दुसऱ्या शरीरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. माझ्याकडे लक्ष द्या. जाते नहीं कोई दुनिया से दूर चल के, मिलते हैं सब यही पर कपडे बदल बदल के. माणूस जसा कपडे बदलून भेटतो, आत्मा तसंच शरीर बदलून भेटतो. हा, जातस्य हि ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य च तस्मात् परिहार्यार्थे न त्वं शोचितुमर्हसि उपजेते नासी नासी लेते पुनरपि जिसे एक घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावक न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. महाराज म्हणले आत्म्याला मरण नाही. हा, आत अमर आहा अमर आहा खरे की पहा खोटे. महाराज म्हणतात मी अमर आहे, मरण शरीराला आहे, शरीराला मरण आहे, आत्म्याला कुठं मरण आहे? मग आपण जसे कपडे बदलतो आत्मा तसं शरीर बदलतो. अजून सोपं करून सांगतो, तुमचा मोबाईल जर खराब झाला, माझ्याकडे लक्ष द्या, तुमचा मोबाईल जर खराब झाला तर तुम्ही नवीन मोबाईल घेता, बरोबर आहे? मग मोबाईल नवीन घेतल्यावर सिम पण नवीन घेता का? नाही. काय करता, जुनं सिम काढता आणि नव्या मोबाईलमध्ये टाकून देता. तसा हा देहरूपी मोबाईल एकदा खराब झाला की याच्यातला आत्मा नावाचं सिम निघतं आणि दुसऱ्या मोबाईलमध्ये ट्रान्सफर केलं जातं, बरोबर आहे? म्हणून कोई आते नहीं है और कोई जाते नहीं है, लेकिन ये समझने को लिए बहुत साधना चाहिए. विठाला विठाला. आलेला आहे तो जाणार आहे, म्हणून म्हणतात आ देह जाईल देह जाईल देह जाईल देह जाईल
देह जाईल देह जाईल देह जाईल
आ देह जाईल देह जाईल देह जाईल देह जाईल
देह जाईल देह जाईल देह जाईल
देह जाईल जाईल त्याशी काळोबा खाईल, देह जाईल जाईल त्याशी काळोबा खाईल, देह जाईल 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 देह जाईल. महाराज देहा पाचाचा आणिला उसना, शेकी ज्याचा त्याला देणे लागले. म्हणतात सज धज के जब मौत की शहजादी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, सज धज के जब मौत की शहजादी आएगी, ना सोना काम आएगा ना सोनू आएगी. ठीक आहे, एकदा बोलाव ना महाराज म्हणले जावं लागणार आहे, बरोबर आहे ना? लक्ष देऊन ऐका बरं का. मेरुतुल्य पृथ्वी दिधल्या सुवर्ण, न मिळे एक क्षण नरदेह. मेरू पर्वता एवढा आणि पृथ्वी एवढं सोनं जरी देवाजवळ नेऊन मांडलं तर आयुष्याचा एक क्षण वाढून मिळत नाही. जो आलेला आहे तो जा जाणार आहे, याच्यात काहीही शंका नाही. जावं तर सगळ्यांना लागणार आहे, मग जाणं कुणासारखं असावं? एकीकडे धृतराष्ट्राचं जाणं बघा आणि एकीकडे तुकोबारायांचं जाणं बघा. भारताचा एका काळचा सम्राट धृतराष्ट्र, शंभर मुलं, चक्रवर्ती राज्य, इशाऱ्यानं चालणारा कारभार, एवढा भाग्यवान होता धृतराष्ट्र. संजयाच्या मुखातून सातशे श्लोकाची गीता ज्याला घरी बसल्या बसल्या ऐकायला मिळाली, एवढा भाग्यवान धृतराष्ट्र. पण सातशे श्लोक ऐकून ज्याच्या जीवनात थोडा सुद्धा बदल झाला नाही तो दुर्भागी सुद्धा धृतराष्ट्रच होता. माणसं kirtan ऐकतात पण बदलत नाही. आपण एखाद्याच्या कपाळाला गंध बघावा, आपल्याला वाटतं सज्जन माणूस, आपण त्याच्या बायकोला म्हणावं, बाई तुम्ही भाग्यवान आहात का बाबा, तुमचे मालक बघा ना किती सुंदर गंध लावतात. ती बाई म्हणते, बाबा तुम्ही त्यांच्या गंधावर जाऊच नका, ते रोज कीर्तनाला गेले की नवीन चप्पलचा जोड घरी घेऊन येतात, तुम्ही त्यांच्या गंधाकडे काय बघता? त्यांनी शेजाऱ्याच्या संडासमध्ये उभं राहून फोटो काढला आणि सरकारचे बारा हजार रुपये उचलून घरी आणले, तुम्ही त्यांच्या गंधाकडे काय बघता? एकटा सरपंच गाव बदलू शकत नाही आणि एकटा पंतप्रधान देश बदलू शकत नाही. आज लोकांच्या इमानदारीचा विचार केला तर लोक एवढे इमानदार आहे, तिथं पानपोईवरचा ग्लास सुद्धा साखळीने बांधून ठेवावा लागतो, एवढे इमानदार माणसं आहे. मंदिराच्या बाहेर सूचना असतात, पाजत राहणे बाहेर काढा. सिटी बसमध्ये सूचना असतात, थुंकू नका. बस काय थुंकायची जागा आहे? या सूचना म्हणजे आपण सुज्ञ असल्याची पावती आहे. बदलत नाही. धृतराष्ट्राच्या जीवनात बदल नाही आहे. महाभारताचं युद्ध संपलं आणि हस्तिनापुराचं राज्य पांडवाला मिळालं. पांडवांनी धृतराष्ट्राला घरी आणलं आणि धृतराष्ट्राची सेवा केली. पण धृतराष्ट्राला त्रास दिला तो भीमान. धृतराष्ट्र जेवाय बसला का भीमान गदा घेऊन यायचा, आंधळ्या शेवटी आमच्याच तुकड्यावर तुला जगावं लागलं, पण आम्हाला कुत्र्याला सांभाळणं जड नाही तसं तुला सांभाळणं जड नाही. इको कमी कर. चतकुर अर्धी भाकर कुत्र्याला खाऊ घालतो तसं तुला एक दोन खाऊ घालतो, याच्यापेक्षा तुझ्याबद्दल आमच्या अंतकरणात मोठी जागा नाही. आणि तुझे अन्न खातो या अन्नाचा घास तुझ्या मुलाच्या रक्ताच्या थेंबाने बनलेला आहे. हे बोलणं कुणाला खावं लागलं? आमदाराला नाही, भारताच्या सम्राटाला. हा बोलणं पक्ष अध्यक्षाला नाही, भारताच्या सम्राटाला खावं लागलं. या बोलण्याला धृतराष्ट्र कंटाळला बरं का. आता जेवता वेळेस असं बोलल्यावर जेव्हा असं वाटेल का? बोल. काही माणसं आम्हाला जेवायला नेतात आणि बायकोला म्हणतात, अय महाराजाला वाढ, अजून अर्धी वाढते, पुन्हा भेटत नसतंय, वाढ. हा, एवढा हलकट समजला का महाराजाला तू? तुका म्हणे जया संकोच दर्शने तया ठाया जाणे अनुचे. फाटक्या कपड्यात दिसेल वारकरी पण स्वाभिमानी असेल.
वा.
वारकरी फाटक्या कपड्यात दिसेल पण स्वाभिमानी असेल. आणि जमीर बेचकर आमिर होने से गरीब रहना कभी भी अच्छा है. कळलं माझं बोलणं? इज्जत इकून श्रीमंत होण्यात काय मजा आहे. जो बूंद से गई वो हौद से नहीं आती है. विठाला. या बोलण्याला धृतराष्ट्र कंटाळला आणि रात्रीच्या टायमाला वनात गेला. बघा, बोलण्याला माणूस कंटाळत असतो आहे का नाही? आणि भीमाला बोलण्याचं तेवढं तारतम्य नव्हतं. काही माणसाला बोलणं जमत नाही. बघा लक्ष देऊन ऐका, मी आजारी पडलो ना, आमच्या गल्लीतल्या बाया मला भेटायला आल्या. म्हणे महाराज काय झालं? म्हणलं इगळू नको, आहे मी अजून दम धरा. म्हणे महाराज काय झालं? प्रत्येकीने M B B S M D झाल्यासारखं. म्हणलं ताप आला. एकीने चेक केलं, म्हणे शंभरच्या पुढं वाटतंय. दुसरीनं हात लावला, म्हणे इस्तेवान तापलंय. तिसरी म्हणे अंगाला हात लावू देना. म्हणलं लावू नको, लांब उभी राहील. एक बिचारी लांब उभी राहिली. म्हणे महाराज काय झालं? म्हणलं ताप आला ताप. आणि सांगून सांगून मनच ताप यायला लागला. किती वेळ सांगू? म्हणे येऊ जा ताप आला तर, पण याच तापामुळं काल आमचा पाहुणा मेला. तिला म्हटलं उठ होय घराच्या बाहेर, पाच रुपयाचा पार्लेजी घेऊन आली मी, जगल असं तर बोल ना, मी मेल्यावर कुणाला खाऊ घालणार आहे बिस्किट सांग. एक बाई नवऱ्याला घेऊन दवाखान्यात गेली आणि डॉक्टरला म्हणे ओ सांगा यांना काहीतरी. डॉक्टर नवऱ्याला म्हटले अहो तुम्ही टायमावर जेवा, टायमावर गोळ्या घ्या, त्याच्याशिवाय तुमची तब्येत व्यवस्थित होणार नाही. ती बाई मध्येच बोलली हा मी पण महिना झाले तेच सांगते, टायमावर जेवा, टायमावर गोळ्या घ्या, नाही तर असे डॉक्टरच्या मड्यावर पैसे घालणं लागतात. त्याच्याच तोंडावर बोलून गेली. काय बरं वाटलं असेल त्याला बोला. म्हणून माऊली म्हणतात साच आणि मवाळ मिथुरी आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे बोलो ऐसा बोले, जेने बोले विठ्ठल डोले. बरोबर आहे ना? मधुरा वाणी ओठी तुका म्हणे वाव ओठी. बोलणं गोड असलं पाहिजे. हा, या बोलण्याला धृतराष्ट्र कंटाळला. बोलण्यानं जग जिंकता येतं महाराज. ज्यानं शब्द कमवले त्याला दुसरं कमवायची गरज नाही. काय नाही, ज्याला बोलणं आलं त्याचे शब्द प्रसिद्ध होतात, मग ते झापूक झुपूक असो नाही तर गुलीगत असो. बरोबर आहे ना? काय बोलणंच आहे ना, दुसरं काय बोलणं आहे ना. त्या बोलण्याला अर्थ असेल नसेल मला काही घेणं देणं नाही त्याच्याशी, पण बोलणंच आहे ना. बोलण्यानं जग जिंकता येतं. त्या बोलण्याला धृतराष्ट्र कंटाळला आणि रात्रीच्या टायमाला वनात गेला. आणि त्या वनात धृतराष्ट्र गेला. लक्ष देऊन ऐका, त्या वनाला आग लागली. दोन्ही डोळ्यानं आंधळा असणारा धृतराष्ट्र आगीपासून बचावासाठी पळायचा आणि आगीतच जाऊन पडायचा. चटके लागून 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 ज्याचा शेवट झाला तो भारताचा एका काळचा सम्राट. माऊली म्हणतात जयाचे ऐहिक धड नाही तयाचे परत्र पुसशी काही. एवढ्या भयानक यातना भारताच्या सम्राटाला सहन कराव्या लागल्या. हा शेवट एका भारताच्या सम्राटाचा आहे. या उलट तुकाराम महाराजाचा शेवट सांगतो, भजन करा. विठाला.